बऱ्याच जणांना सूर्यनमस्काराबद्दल माहिती आहे, पण चंद्र नमस्कार देखील घातले जातात हे खूप कमी जणांना ठाऊक आहे. सूर्यनमस्काराप्रमाणेच चंद्र नमस्कार घातल्याने देखील शरीरातील प्रत्येक अवयवाचा व्यायाम होतो. त्याचबरोबर चंद्र नमस्कार घातल्याने शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. याच चंद्र नमस्काराबद्दल माहिती दिली आहे कोल्हापुरातील योग प्रशिक्षिका हर्षदा कबाडे यांनी.
उन्हाळा सुरू झालेला आहे. गरमीचा त्रास हे प्रत्येकांना आहे. गरमीमध्ये आपला शारीरिक आणि मानसिक आरोग्य संपूर्ण बिघडतो आणि खूप त्रास होते लोकांना उष्णतामुळे. आता हे उष्णतापासून बचाव करण्यासाठी आणि त्याच्यापासून रिलीफ मिळण्यासाठी मी तुम्हाला काही आसन आणि प्राणायाम इथं सांगणार आहे. जे आपण आता करणारा आसन आणि प्राणायाम चंद्राला रिलेटेड आहे. आपल्या शरीर आणि मनाला थंड निर्माण करणारा प्राणायाम आणि आसन मी आज तुम्हाला एक पाच मिनिट सांगणार आहे. हे दररोज आपण पंधरा वीस मिनिट केल्यामुळे काय होते, आपल्याला शरीरामध्ये थंडावा निर्माण होते. उष्णतामुळे होणारा त्रास आपण कमी करून ज्यावेळी तुम्ही रिलॅक्स होता आणि आपला हायपर टेन्शन असणाऱ्या लोकांना सुद्धा गरमीमध्ये खूप त्रास होते, ते लोकांनी सुद्धा आवर्जून करावं. आपण सर्वजण एक पंधरा वीस मिनिट हे आपण जे मी सांगणार आहे तुम्ही रोज केलं ना, उन्हाळ्यापासून तुम्हाला होणारा त्रासपासून तुम्ही बचाव करू शकता. आता आपण चंद्र नमस्कार कसा करावे ते पाहूया, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा व्हेरिएशन्स खूप आहे आणि काही आणि सिक्स्टीन आसन चंद्र नमस्कारचा तो वेगळा आहे. इथं सूर्य नमस्कारामध्ये सुद्धा चंद्र नमस्कार मिक्स करून केल्यामुळे तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही आणि सोप्या पद्धतीचा आसन मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पहिल्यांदा आपण स्ट्रेट उभी राहायचे, नमस्कार आसनमध्ये यायचे. ओके, वन हस्त उत्तानासन, टू पादहस्तासन, थ्री अश्वसंचलनासन, फोर इथे आपण काय करायचे, अर्धचंद्रासन. ओके, त्यानंतर फाय अधोन्मुख स्वानासन, टाच टेकला पाहिजे. सिक्स अष्टांग नमस्कार, सेवन भुजंगासन, एट अधोन्मुख स्वानासन, नाईन अश्वसंचलनासन, टेन अर्धचंद्रासन, इलेवन पादहस्तासन, ट्वेल्व नमस्कारासन. आता आपण करूया चंद्रभेदी प्राणायाम. तुमचं राईट हँडनं राईट नोस्ट्रिल बंद करायचं. ह्याच्यामध्ये दोन टाईप्स आहे, मी दोन्ही टाईम दोन्ही टाईप्स तुम्हाला इथे दाखवते, दोन्ही प्रकार. राईट हँडनं राईट नोस्ट्रिल बंद करायचे, लेफ्टनं पूर्ण इनहेल करायचे, डीप इनहेल स्लोली. ओके, त्यानंतर डीप एक्झेल. हे एक दहा ते पंधरा आवर्तन करायचे आहे चंद्रभेदी प्राणायाम. आता ह्याच्यामध्ये दुसरा प्रकार मी तुम्हाला दाखवते. विष्णू मुद्रा घ्यायचे. ओके, विष्णू मुद्रा. तुमचा राईट हँडनं राईट नोस्ट्रिल बंद करायचे, लेफ्टनं पूर्ण श्वास घ्यायचे, राईटनं श्वास सोडायचे. नेक्स्ट आपण करूया शीतली प्राणायाम आणि शीतकारी प्राणायाम. पहिल्यांदा आपण करूया शीतली प्राणायाम. जिभेची सुरळी करायचे, त्यातून श्वास घ्यायचे, नाकातून तुम्ही श्वास सोडायचे. मी दाखवते. असं तुम्ही एक दहा ते पंधरा आवर्तन करा. आता आपण नेक्स्ट करूया शीतकारी प्राणायाम. स्लोली श्वास सोडताना नाकातून श्वास सोडायचे. जेव्हा तुम्ही श्वास घेताय दाताच्या पटीतून श्वास घ्यायचे. हे सुद्धा दहा ते पंधरा आवर्तन करायचं आहे. रिलॅक्स.
दरम्यान हे चंद्र नमस्कार समजून घेऊन आसने केली तर त्याचा शरीराला नक्कीच फायदा मिळेल. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.